आदरणीय पवार साहेब माझे मार्गदर्शक कॅप्टन ऑफ द शिप ज्यांनी सगळ्यांनी या लाटेमध्ये उड्या मारल्या परंतु त्या शिपचा कॅप्टन म्हणून अविरतपणे काम करणारे आदरणीय जयंत पाटील साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय कारण वेळ कमी आहे म्हणून मी माफी मागते आज या ठिकाणी बांधवांनी नागरिकांनी आपण सर्व ज्येष्ठ आहात मी एक तरुण महाराष्ट्राच्या युवकांचा आवाज म्हणून आपल्यासमोर माझं मनोगत व्यक्त करते मला एक गोष्ट आवर्जून आपल्याला बोलायची ही ऐतिहासिक निवडणूक आहे ही, ही महाराष्ट्राच्या अस्तित्वाची देशाची लोकशाही टिकवण्याची निवडणूक आहे आता आमचे मार्गदर्शक लवांडे सरांनी बोलले की अजितदादा अमोल कोल्हे साहेबांना म्हणतात नटसम्राट खरं आहे ते तुम्ही नटसम्राट आहात आहार अजितदा नटध्रष्ट आहेत कारण कारण मी आणि अशोक बापू आदरणी अशोक बापू इथे आहेत सगळे आमदार पळाले पण बापू नावाचा आदरणीय पवार साहेबांकोबत उभा याचा मला अभिमान म्हणून मला सांगायचंय कोल्ह्या साहेब बारामतीमध्ये अजितदादा एक सभा आयोजित केली होती गावाची आणि त्या ठिकाणी तुमच्या भागातला एक गावगुंड त्या गावगुंडाने पवार साहेबावरती गरळ ओकली काय का असेल का मी पुणे जिल्ह्यात येऊन सांगते मला सांगायचंच होतं मला पटांगण सापडत नव्हतं आणि पटांगण चांगलं सापडलं पाहिजे आजोबा पटांगण चांगलं सापडलं पाहिजे का नाही मला त्या गावगुंडाला सांगायचंय आधी दादा तो गावगुंडा जरा ओळखत असताना तुम्ही शांतपणे ऐकत होतात परंतु मी पवार साहेबांच्या रक्ताच्या नात्यात जरूर नाही पण छत्रपती शिवराय अहिल्यादेवी देवी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची वारदार म्हणून सांगते त्या गावगुंडाला सांगा याच्या नंतर जर गर ओकली ना पुणे जिल्ह्याची वेळ ओलांडू देणार नाही रेकॉर्ड करा सगळ्यांसमोर सांगते पुन्हा जर अशा पद्धतीची गर ओकली तर वेळ ओलांडू देणार नाही हे माझं तुम्हाला आव्हान आहे काय समजतं महाराष्ट्राच्या लेखींना अरे गावगुंडाला गोळा करता पक्ष फोडता ते देवेंद्रजी फडणवीस हे महाशक्ती आहेत महाशक्ती साहेबांच्या समोर माफी मागून बोलते मी असं एखादं स्टेटमेंट केलं की लोकांना राग येतो परंतु ऑनरेबल ची भारताचे सरन्यायाधीश काय म्हणजे माहितीये का तुम्हाला या महाराष्ट्र सरकारला हे महाराष्ट्र सरकार नपुसक आहे आपल्या ग्रामीण भागात काय म्हणतात तुम्हाला माहित आहे नकुसांगानी पवार साहेबांना चॅलेंज करायचं सांगा त्या चंद्रकांताला पाटला ना, ना उपुर यांना कि तो रुबा कोल्हापुरात दाखवायचा पुण्यात नाही पुण्यात नाही नाद ना ना करायचा नाही आणि जेव्हा शरद पवार साहेब असते तेव्हा तर नादच करायचा नाही हे सांगतात आम्हाला शरद पवारांचा पराभव करायचा आहे आम्हाला शरद पवारांचा पराभव करायचाय अरे तुम्ही स्वतःला पौ, कोल्हापूरची ख्याती आहे त्याचा मला अभिमान आहे मल्लांचा कोल्हापूर कुस्तीचा कोल्हापूर आणि हा चोरटा महिलेच्या डल्ला मारतो आणि पवार साहेबांना चॅलेंज करतो हे <laughs> अशा सगळ्या नकद्रष्टांना मला सांगायचंय जनता हुशार आहे जनता हुशार आहे तुम्ही स्वाभिमानी जनता आहे त्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्याकडे सत्ता आहे मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय यांनी आपल्या सह्याद्रीला चॅलेंज केलंय ही लढाई मोदी विरोध पवार साहेब आहे आणि तुम्हाला सांगते दिल्ली समोर सह्याद्री झुकत नाही हा इतिहास होता आणि झुकू देणार जाणार नाही ही तुमची माझी आता प्रतिष्ठा पाण्याला लागलेली आहे पुणेकरांनो तुमचं नाव दिल्ली मध्ये जर कोणामुळे गाजत असेल तर ओनली टायगर शरद पवार साहेबांमुळे गाजत मी तुम्हाला एक छोटस जयंत साहेब मी चोवीस तारखेला नोव्हेंबरला दिल्लीमध्ये जात होते माझ्या बाजूला माझी मैत्रीण अमृता काळ जाते आणि केस ऐकायचं होती म्हणून मी आवर्जून गेले होते की पवार साहेब चार चार तास कोर्ट मध्ये बसतात आपण का नाही बसे आपण जाऊन बघू माझ्या बाजूला एक ग्रस्त होते मग आम्ही बोलत असताना त्यांच्या लक्षात आलं की ह्या मुली पॉलिटिकल डिस्कशन करतायत यंग मुले एवढा इंटरेस्ट पवार साहेबांचं बोलतायत मोदीला शिव्या घालतायत शिव्या म्हणजे शिव्या नाही आम्ही त्यांच्या धोरणावरती टीका करत होतो असं मला म्हणायचं तेव्हा ते, ते मला म्हणली यु आर वर्किंग शरद पवार साहेब म्हणजे येस वी आर वर्किंग विथ शरद पवार साहेब अरे बोले मैं तो यहां का नहीं हूं मैं दिल्ली का हूं हरियाणा का हूं लेकिन कुछ भी तो शरद पवार बंदे में दम है झुकता नहीं है वाक्य होतं त्यांचं आणि मी फोटो काढलेला आहे त्यांच्या सोबत चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ची घटना आहे ते म्हणले की झुकता नाहीये तुम्हाला सांगते कि पुष्पा नाम समज के फ्लावर समजे क्या अरे त्र्यासी साल का के तुम क्या गुळा समजे क्या फायर है, फायर झुकेगा नाही झुकाएगा का जास्त मी वेळ घेणार नाही पवार साहेब बोलणार आहेत जैनवाडी साहेब बोलणार आहेत बापू बोलणार आहेत पण तुम्हा सगळ्यांना ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई लढायचे सुप्रिया काही असतील अमोलदादा कोल्ले असतील यांनी यांना साथ द्यायचे महाराष्ट्राची प्रत्येक स्त्री ही पहिली लेखक असते हे मी स्त्री म्हणून सांगते जेव्हा आम्ही जन्म घेतो तेव्हा लेख म्हणूनच घेतो त्यामुळे महाराष्ट्राच्या लेकींना वाचवा लेखींना साथ द्या आणि जे आडराव पाटील साहेब तुमच्याकडे आहेत ना तीन तीन पक्ष आता खुद्ध आणि अजितदादा म्हणतायत की ह्या वेळेस मी अमोल पोले ना पाडणार दादा तुमच्या पुणे जिल्ह्यात येऊन तुम्हाला सांगते माना की अपने गली का। लेकिन भी है तो हम गलिता वो खिलाडी है तुझको तेरी गा...